मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव आणि आपल्या देशातील निवडणुका, त्यासोबतच राज्यातील निवडणुका यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. तर मित्रांनो, तो कसा? मित्रांनो, ज्या राज्यात कांदा पीक पिकते, ज्या राज्यात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी असतात आणि त्या राज्यात जर निवडणुका असल्या तर त्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढतात, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे कांदा बाजारभाव मिळतात, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचं जे मतदान आहे ते तेथील सरकारला जावं. पण मित्रांनो, ज्या वेळेस एखाद्या राज्यात जर कांदा उत्पादक शेतकरी नसेल किंवा तो भाग जर मोठ्या प्रमाणात शहरी असेल तर मात्र मित्रांनो, त्या राज्याच्या जर निवडणुका असल्या तर कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडतात. आता मित्रांनो, उदाहरण घेतल्या गेल्यास महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी होता, म्हणून जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कांद्याला चांगल्या प्रकारे भाव हा आपल्याला पाहायला मिळाला. मात्र मित्रांनो, जशा महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रात बहुमत मिळालं, त्यानंतर मित्रांनो 8 ते 15 दिवसातच कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात पडले. कारण आता सरकारला नियोजन करायचं होतं दिल्ली विधानसभा निवडणुकीचं. कारण मित्रांनो, दिल्लीत मोठ्या प्रमाणात शहरी भाग आहे, यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाही किंवा मित्रांनो कुठल्याच प्रकारचे शेतकरी ही मोठ्या प्रमाणात दिल्ली या राज्यात नाही, म्हणून दिल्लीत मोठ्या प्रमाणात कांद्याचा ग्राहक वर्ग आहे आणि या ग्राहक वर्गाला जर खुश करायचं असेल तर कांद्याचे बाजारभाव हे नियंत्रित ठेवावे लागतील. म्हणून मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव हे पडले, जेणेकरून सरकारला दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत याचा फायदा होईल. आता मित्रांनो, दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहेत 5 फेब्रुवारीला आणि निकाल लागेल 8 फेब्रुवारीला. म्हणून मित्रांनो, जवळपास 8 फेब्रुवारीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात कुठलीच वाढ होण्याची शक्यता नाही किंवा कांद्याची जर आवक ही जर 8 फेब्रुवारीपर्यंत वाढली तर कांद्याचे बाजारभाव हे थोडे आणखीही पडण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो, जसे 8 फेब्रुवारीला दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये कांद्याची आवक वाढली, त्यामुळे मित्रांनो सरकारने ज्याप्रमाणे जे 20% निर्यात शुल्क हे कांद्याच्या निर्यातीवर लावले आहे हे सरकार मागं घेऊ शकते आणि जेणेकरून त्यामुळे मित्रांनो मोठ्या प्रमाणात जर कांद्याची निर्यात झाली तर सध्या जो कांदा बाजारभाव चालू आहे जवळपास 20 रुपये 25 रुपये हा बाजारभाव मित्रांनो येणाऱ्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात टिकून राहू शकतो. कारण मित्रांनो, आता ज्याप्रमाणे फेब्रुवारी महिना येईल, फेब्रुवारी महिन्याच्या 15 ते 20 तारखेपासून मोठ्या प्रमाणात रब्बी कांदा हा महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यातून निघण्यास सुरुवात होईल.
त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कांद्याची आवक जर वाढली तर कांदा बाजारभावात आणखी घट ही होऊ शकते. जो कांदा बाजारभाव सध्या 2000 रुपये ते 2200 2300 रुपयापर्यंत मिळत आहे, हा अगदी 1500 रुपयांच्या घरात हा येऊ शकतो. त्यामुळेच मित्रांनो, येणाऱ्या काळात सरकारने जर हे 20% निर्यात शुल्क जे लावलेलं आहे हे जर घटवलं तर सध्या जो कांदा बाजारभाव आपल्याला मिळत आहे हा कांदा बाजारभाव येणाऱ्या मार्च आणि एप्रिलमध्येही आपल्याला मिळत राहील. आणि मित्रांनो, हे 20% निर्यात शुल्क घटवण्याच्या मार्गात जर सर्वात मोठा अडथळा असेल तर तो आहे दिल्ली विधानसभा निवडणुकीचा. त्यामुळे मित्रांनो, 8 फेब्रुवारीला जशी दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागेल तसा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा बाजारभाव वाढीचा प्रश्न पण मित्रांनो मार्गी हा लागू शकतो. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. खरोखरच 8 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर कांदा बाजारभावात वाढ होऊ शकते का हे आपल्याला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.